नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण फोडणी न देता कळसोनी असं कोलंबीचं कालवण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय कोलंबीचं कालवण किती छान तयार झालंय बघा. चमचमीत असं कोलंबीचं कालवण छान तयार झालेलं आहे. चला तर बघूया फोडणी न देता कळसोनी पद्धतीने कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी लागणारं साहित्य. फोडणी न देता कळसवणी असं कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो कोलंबी घेतलेली, ती आपण निवडून घेतलेली आहे आणि त्यामधला धागा काढून घेतलेला आहे आणि कोलंबी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे आपण मध्यम आकाराची 4 बटाटी घेतलेली आहेत, त्याची आपण सालं न काढता त्याचे फोडी करून घेतलेले आहेत. आता आपण कालवण ज्या भांड्यात बनवणार आहोत ते भांडं घ्यायचं आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण इथे हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. 2 चमचे आपण हिरवं वाटण घेणार आहोत. 10 ते 12 कढीपत्त्याची पान, 2 हिरव्या मिरच्या अशा आपण तुकडे करून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो आपण उभे चिरून घेतले आहेत. 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. 2 चमचे कोकम आगळ घ्यायचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेजिरे पावडर, 2 चमचे घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, अर्धी वाटी तेल घालून घ्यायचे आणि सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता ह्यामध्ये सोलून घेतलेली कोलंबी घालून घ्यायची, बटाट्याच्या फोडी घालून घ्यायचे. तुम्ही या कालवणामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर शेवग्याची शेंग सुद्धा घालू शकताय. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये आपल्याला कालवण किती पाहिजे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. फोडणी न देता आपण हे कोलंबीचं कालवण तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार करून घेतलेलं कालवण आपण गॅसवर कोलंबी आणि बटाटा शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. गॅस चालू करून आपण गॅसवर कालवणाची कढई ठेवलेली आहे. आता कढईवर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवून कालवण चांगलं शिजवून घ्यायचंय. कोलंबीचं कालवण शिजायला ठेवून 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून कालवण शिजले का बघूया. कालवणामधला बटाटा शिजलाय का बघूया आपण. तुम्ही बघू शकताय बटाटा छान शिजलेला आहे, म्हणजेच आपलं कोलंबीचं कालवण छान तयार झालंय. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
फोडणी न देता कळसवणी असं कोलंबीचं कालवण छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. कालवणाला फोडणी न देता आपण कळसोनी पद्धतीने कोलंबीचं कालवण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय कालवण किती छान तयार झालंय बघा. आजच्या रेसिपीमध्ये आपण फोडणी न देता चमचमीत असं कोलंबीचं कालवण बनवलं. तुम्ही बघू शकताय कोलंबीचं कालवण किती छान तयार झालंय बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.